दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलन पुकारणार आहेत. दिनांक 4 जून रोजी मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलन सुरू करणार आहेत. 4 जूनला सकाळी 9 वाजता अंतरवाली सराटी येथून मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत.
उपोषण 4 जूनला आहे, 8 जूनला सभा आहे. उद्या आम्ही 1 वाजता नारायणगडावरती सगळे लोक पाणी करायसाठी चाललो. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकच आहे. हो कायदा जर पारित नाही केला तर मी मात्र मैदानात जाणार आहे, पण दिले तर राजकारण माझा मार्ग नाही. देवेंद्र फडणवीस साहेबाला, शिंदे साहेबाला माझं सांगणं आहे की तुम्ही आमचा हा आहे ते हक्काचं द्या, तुम्ही गुन्हे मागे घेऊ म्हणले होते ते घ्या, आम्हाला राजकारणात यायचं नाही. पण जर नाही केलं तर मग मात्र 288 मध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक आम्ही निवडणूक लढवणार आहेत. मी नाही राजकारणात राहणार, पण गोरगरीबाला देणारा बनवणारे आणि यांना कायमच्या त्याच्यातून घालणार आहे.
दरम्यान सगळे सोयरे मुद्द्यासाठी पुन्हा एकदा आंदोलन आणि उपोषण दिनांक 4 जूनपासून सुरू करणार असल्याचं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.